Dashavatar ह्या सिनेमाचा ट्रेलर आता आम्ही सगळ्यांनी पाहिला आणि ओ my God, goose bumps प्रत्येक सेकंडला येतात. आणि एक मस्तपैकी कपल माझ्यासोबत आहे. ट्रेलर बघितलं तर तुम्हाला कळेल, हा on screen couple आणि कबाब में हड्डी पण आहे बाजूला. <laughs>
ए का रे नाही.
हो, मी आहे कबाब में हड्डी. I am very proudly कबाब में हड्डी.
पण यार, किती क्यूट जोडी आम्हाला बघायला मिळणार आहे सिनेमात. मस्त तुमचे सीन्सही आहेत रोमॅन्टिक आणि ऑफ कॅमेरा ती खूप एम्बॅरेस करत होती मगाशी सिद्धार्थला आणि मगाशी सिद्धार्थ काहीतरी
नाही नाही नाही, ती एम्बॅरेस, आम्ही एकमेकांना, आम्ही लोकांना एम्बॅरेस करतो.
पण
आम्हाला हो, आम्हाला कोकणात ह्या शूटच्या दरम्यान असं एक लक्षात आलं की माझा आणि प्रियदर्शिनीचं एक डार्क ह्युमर झोन आहे जे आम्हाला डिस्कवर झालं. तर आम्ही एकमेकांना एम्बॅरेस वगैरे करत नाही.
आणि मग आम्हाला कळलं की अभिनयचा डार्केस्ट ह्युमर झोन आहे जो हो हो
I like my humour and my coffee dark and black.
या
हा सेटवरचा आहे फ्रेज आहे का?
नाही,
नाही, हा माझा ब्रीदवाक्य आहे माझ्या आयुष्याचं. माझी कॉफी डार्क आणि माझा ह्युमर पण तितकाच डार्क.
सॅडली सेटवरती अभिनयसोबत इतके सीन्स नव्हते, त्यामुळे एकत्र शूट नव्हतं, त्यामुळे प्रमोशनच्या दरम्यानच आमची जास्त गट्टी जमतीये अनफॉर्च्युनेटली.
हो, आमची
पण सेटवर असतो तर आम्ही दंगा केला असता.
सेटवरती फक्त रागाने बघायची माझ्याकडे. हे का बघायची तुम्हाला सिनेमा बघितला.
हो.
ओके, इसके पीछे भी स्टोरी आहे म्हणजे. पण हे किती अनरिअल वाटतं ना आजचा सोहळा, म्हणजे इतके दिग्गज कलाकार, त्यांच्यासोबत तुम्ही काम करताय आणि तुम्हा सगळ्यांना आम्ही त्यांच्यासोबत एकत्र बघणार आहोत. आमच्यासाठी पर्वणी आहे. सिद्धार्थ, काय एक्सप्रेस करशील? कारण का तू जे स्पीच दिलंस मगाशी मराठी भाषेला घेऊन, खरंच हॅट्स ऑफ आहे तुला आणि ऑल the best. पण काय सांगशील आज जेव्हा दिलीप सरांसोबत आपण स्क्रीन शेअर करतो, एक लेवल गाठली आहे.
नाही, काय ना, मी माझं भाग्य आहे की मला खूपदा अनेक लेजेंडरी कलाकारांसोबत मला काम करण्याची संधी मिळाली. म्हणजे ते आदिल हुसेन पासून ते नसीर सर ते आत्ता दिलीप काका. आणि काय आहे ना की आपण त्यांच्याबरोबर काम करत असताना आपल्यातला जो फॅन बॉय असतो ना, त्याला आपल्याला शांत ठेवायला लागतो की तू जरा, तू इथे नको आता वावरत जाऊ, तुझ्यातला ॲक्टरला जरा फोरफ्रंट घेऊ दे, नाहीतर मग नाचक्की होईल फार त्यांच्यासमोर. पण हा की असं काय, कारण ते अतिशय कूल असतात. मग दिलीप काका नाही, मग रवी सर असू दे, महेश सर असू दे, सगळे म्हणजे अख्खी ती मंडळी, they don't take themselves very seriously, but they take the work very seriously. तर असं होतं की नाही, आपण पण एक काहीतरी लावून केलं पाहिजे. आणि त्यांचा खूप आमचं जे एक बॉन्डिंग झालंय, म्हणजे या सिनेमा बघितल्यानंतर तुम्हाला कळेलच, मग तुम्हाला जास्त उत्सुकता वाटेल की अरे सिद्धार्थ आणि Dilip Prabhavalkar यांचं काय ऑफस्क्रीन काय नातं आहे. पण मी उत्सुक आहे खूप, मी एक्सायटेड आहे यार.
आणि त्यांनी अनेक भूमिका साकारल्यात, पण जेव्हा आपल्याला एक चांगली कॉमेडी अभिनेत्री म्हणजे एक चांगलं ह्युमर माहीत असणारी अभिनेत्री म्हणून असं ओळखतात ना, तेव्हा एक वेगळंच काहीतरी वाटतं ना, कारण का कॉमेडी is not easy, कोणाला हसवणं खूप कठीण काम आहे आणि जे तू करतेस एकदम इझिली. तर आज इतक्या सगळ्या दिग्गजांसोबत उभं राहताना काय एक फिलिंग होती आणि अगेन Dashavatar बद्दल काय सांग?
इतक्या सगळ्यांबरोबर उभं राहताना काय म्हणजे ग्रेटफुल असणं फॉर this, म्हणजे माझ्यातली लहान मुलगी उड्या मारत होती की जिने हे सगळे कलाकार लहानपणापासून टीव्हीवर पाहिले होते. चिमणराव हे पात्र मी नाट्यछटेत सादर केलं होतं आणि त्या दिलीप सरांकडनं माझ्या कामाचं कौतुक होणं आणि ते उत्साहाने सांगत होते की अरे प्रियदर्शिनी मस्त करतेस हं, तुम्ही आत्ता बघितलं तुझा एपिसोड, मला माहीत नव्हतं तू हास्य जत्रेत काम करतेस, अच्छा मस्त करतेस वगैरे, मला पाठव अजून काय काय आहे तू काम केलंय ते मला बघायचं आहे. तर हे ऐकताना खूप भारी वाटलं आणि घरी मी कळवून टाकलं की Dilip Prabhavalkaraंनी माझं कौतुक केलंय की ते त्यांना त्यांच्यासाठी सक्सेसफुल झाला सिनेमा इथेच. त्यामुळे खूप भारी फिलिंग आहे आणि जसं मी म्हणलं की अनेक स्वप्नपूर्ती या निमित्ताने होत आहेत आणि Dashavatar हा खरंच खूप वेगळा सिनेमा ठरणार आहे. मराठी सिनेमासाठी एक खूप महत्त्वाचा टप्पा असणार आहे आणि <clears throat> प्रेक्षकांना खूप काहीतरी वेगळं पाहायला मिळणार आहे. किंवा जसं सुबोध म्हणाला त्याच्या स्पीचमध्ये की अशी जी रडरड असते की Marathi cinema आपला मागे का आहे, तर त्याची कारणं, मग त्याचं बजेट, मग त्याची भव्यता, मग त्याच्या विषयाची आशयघनता वगैरे वगैरे सगळं सगळं आहे या सिनेमात. तर हे उत्तर आहे. म्हणजे अनेक मराठी सिनेमे चांगले बनतातच, हाही त्यांच्यातलाच एक आहे जो की प्रेक्षकांच्या मनात 100% घर करेल.
आणि अभिनयला याआधी अशा भूमिकेत कधीच बघितलं नव्हतं. एक क्यूट चॉकलेट बॉय अशी भूमिका होती, पण एक सरप्राईज पॅकेज होता तो अभिनय आमच्यासाठी. आणि
आहे.
तो डार्क चॉकलेट आहे.
मी नेक्स्ट टाईमपासून जेव्हा पण अभिनयचं इंट्रोडक्शन करेन मी डार्क चॉकलेट बॉय बोलेन. पण खरंच अभिनय तुझं कौतुक, कारण का सगळे बोलतायत तुझ्या अभिनयाबद्दल, पण आम्ही पाहिलं नाही, आम्ही फक्त ग्लिम्स बघितली, एक फक्त त्याला तुला बांधून नेतायत एवढंच बघितलंय. पण काय सांगशील आज इतक्या मोठ्या प्रोजेक्टचा भाग होतोय आपण आणि इतकी सगळी मोठी माणसं प्रेज करतात आपल्याला?
खूप बरं वाटतंय अतिशय. जसं मी स्टेजवर पण बोललो, मी घाबरलेलो आहे, मी अजून पण घाबरलो. हो, आई पण होतीच ऑडियन्समध्ये आणि लोक करतातच आहेत, पण प्रेक्षकांनी पण करणं गरजेचं आहे I feel, आणि करतील अशी आशा आहे आणि इच्छा पण आहे. सो ती पावती I think मिळालेली मला सगळ्या दिग्गज कलाकारांकडनं की त्यांना माझं काम आवडतंय, त्यामुळे बरं वाटतंय, मजा येते. आणि या क्षणाची खूप दिवस खूप वर्ष वाट बघितली आहे मी आणि फायनली कुठेतरी आपण त्या क्षणाच्या जवळ आहोत. खूप भव्य दिव्य आहे माझ्यासाठी पण.
म्हणजे आपली फॅमिली या क्षेत्रात आहे ह्याचं एक पॉईंट म्हणजे क्रिटिक खूप आपले जास्ती असतात. तर जेव्हा प्रिया मॅमना कळलं की तुला अशी भूमिका ऑफर झाली आहे, त्यांनाही एक वेगळीच भावना आली असेल, ग्रेटफुल की अशी एक रोल मिळतोय आणि तो तू कसा निभावशील हे टेन्शन जास्त आईला असतं. तर त्यांची एक कशी ऑफ कॅमेरा?
मी माझ्या आईसोबत काहीच डिस्कस करत नाही. मी तिला मी काय काम करतोय, हा सिनेमा काय आहे, मी तिच्याशी कधीच डिस्कसच करत नाही. मी कधी तिला करिअर, ती कधी माझ्या करिअरच्या डिसिजन्समध्ये इंटरफिअर करत नाही आणि मी आणि वाईस वर्सा, म्हणजे माझा काही संबंधच नाही इंटरफिअर करण्याचा, पण ते कधीच होत नाही. ती कधी माझ्या सेटवर सुद्धा येत नाही. त्यामुळे माझं आयुष्य, माझं प्रोफेशनल आयुष्य खूप वेगळं आहे तिच्यापासनं. जेव्हा एखादी गोष्ट अडते तेव्हा नक्कीच मी तिच्याकडे जातो, पण त्या व्यतिरिक्त मी कधीच, मी कॉन्शियसली हा निर्णय घेतो की मी तिला काहीच सांगत नाही. कारण जेव्हा तो फायनली तो स्क्रीनवरती ती गोष्ट येते, त्याचा टीजर ट्रेलर येतो, त्यांच्यासाठी ते प्लेझेंटली सरप्रायझिंग असतं. सो त्या मोमेंटसाठी मी त्यांना कधीच कुठली गोष्ट आजकाल सांगत नाही. सो मजा येते त्यामुळे. हो, खूप दाद मिळाली, खूप ते खुश आहेत, त्यांना खूप आनंद होतोय की एकतर एक गोष्ट की मराठी सिनेमाला इतका मोठा सिनेमा, इतका ऐतिहासिक सिनेमा मिळतोय मराठी सिनेसृष्टीला, त्याचबरोबर त्यांचा मुलगा थोडासा भाग, छोटा मोठा भाग आहे त्या सिनेमाचा, ते बघून त्यांना खूप आनंद होतोय.
ओपनिंग शॉटच सिनेमाचा ना दिलीप सरांच्या त्यांच्यावरून होता की ते तयारी करतात, मेकअप करतात. मला असं वाटतं की आपण हे पडद्यावर बघतो, आपण खूप ग्रेटफुल आहोत, पण तिथे ऑन सेट बघणं किती पर्वणी असली असती. तुम्ही तो पाहिलाय का on back of the camera तो सीन होताना तुम्ही?
हो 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 हो,
तो सीन होता ना, मी नव्हतो, होतीस का?
मी होते, मी होते. असे म्हणजे सीन नव्हता तो, हे इन्सर्ट शॉट्स घेणं चाललं होतं की ओके, सुबोध इन्स्ट्रक्ट करत होता की दिलीप काका आता हे करा, दिलीप काका आता ते करा, आणि ते तिकडे करत होते वगैरे. तर ना ते ते काहीतरी जादू आहे यार त्यांच्यामध्ये, ते वेगळेच दिसतात स्क्रीनवर किंवा ते त्यांच्यात शिरतात पात्र. हे याची देही याचे डोळा पाहिलंय, लिटरली पाहिलंय, फोटोशूटला पाहिलंय. म्हणजे आमचं लुक टेस्ट होती, फोटोशूट नाही, सॉरी, लुक टेस्ट होती.
आपलं एकत्र झालं म्हणजे दिलीप काका आणि आमचं दोघांचं.
येस. तर आमचं एक चालू होतं चेंजिंग वगैरे, हां मग आता हे ट्राय करूया, ते ट्राय करूया, आणि साईड बाय साईड त्यांचे लुक्स ट्राय करणं चाललं होतं. जे हनुमान दिसतायत, यम दिसतायत, ब्रह्मदेव दिसतायत, मत्स्य अवतार दिसतायत, तर हे सगळं लुक टेस्ट करणं चालू होतं. तर तेव्हा आम्ही त्यांना बघत होतो आणि ते प्रत्येक वेळी तो तो अवतार वाटत होते. म्हणजे मत्स्य अवतारात ते खरंच असं वाटायचं की आता हे पाण्यात उडी मारतील आणि पोहायला लागतील माशासारखे. काहीतरी त्यांच्या डोळ्यामध्ये गंमत आहे. तर ते विटनेस करणं हे अविस्मरणीय होतं आणि ते पहिल्या दिवसापासून या फिल्मच्या ते स्मरणात आहे कायम, की काहीतरी मॅजिक आहे त्यांच्या डोळ्यांमध्ये.
तुझ्या.
नाही, मी अवतार हे सोडून देऊया, पण बाबुली हे जे पात्र आहे, जो त्यांचा बेस अवतार आहे, म्हणजे बाबुली हे एक पात्र आहे. तर मी आणि दिलीप काका आम्ही नेहमी एकाच व्हॅनिटी म्हणजे साईड बाय साईड असायचो, तर आम्ही दार मधलं उघडं ठेवून आम्ही बोलत बसायचो. तर आत शिरलेला Dilip Prabhavalkar आणि बाहेर हे दोन कम्प्लिटली वेगळी माणसं आहेत. म्हणजे कमालच आहे. म्हणजे त्यांना ते ते इतके मोल्डेबल आहेत आणि ते तितकंच सरेंडरही करतात म्हणजे दिग्दर्शकाला.
येस,
हनुमानाचं जे पोस्टर आहे सगळीकडे तेच बघून ते वाटतात हनुमान प्रॉपर, की ते दिसतात की हो हनुमान असंच दिसत असेल असं वाटतं आपल्याला, पण कन्व्हिन्स होतो. तर ही चेहऱ्यातली गंमत मला वाटतं खूप कमी कलाकारांमध्ये.
आणि खूप उत्सुकता आहे ह्या सगळ्याबद्दलच. म्हणजे एकंदरीत सगळं तुम्ही सस्पेन्स पिल्लू सोडलंय लिटरली, असं म्हणजे चॉकलेट दाखवून नको आता, नको मला.
हो, नाही, पण तेच नाही, मला ह्याच्याविषयी जरा मी सिरियसलीच बोलणार आहे. गेले खूप वर्ष, 3-4 वर्ष ज्या कुठल्या फिल्म्स ओव्हरऑल, मी फक्त मराठी असं म्हणत नाहीये, असं होतं की टीजर ट्रेलरमध्ये अख्खा सिनेमाच दाखवला जातोय. असं काहीतरी ना, ॲज अन ऑडियन्स मला असं होतं की मी का बघू ही फिल्म? म्हणजे त्याचं एक उत्सुकता एक आणि ट्रेलर बघणं हे लहानपणी जेव्हा मी सिनेमात स्क्रीनमध्ये जायचो तर लवकर जायची उत्सुकता होती की ट्रेलर आपल्याला बघायला मिळेल. त्याची एक जादू आहे. That's a part of cinematic culture, poster. तर या Dashavatar च्या निमित्ताने ते ओशन फिल्म कंपनी आणि झीनी ते परत आणलंय. मला खूप जास्त आनंद होतोय. म्हणजे I can't tail you, माझ्यातला सिनेफाईल जो आहे तो इतका खुश आहे, बापरे.
येस, आणि म्हणजे तुमच्या दोघांची लव्ह स्टोरी आहे का काय, तिथे पण एक कट झालाय. अभिनयचं नेमकं काय आहे याच्यामध्ये?
माझी माझी एक लव्ह स्टोरी आहे सिनेमात, त्यात माझं माझंच काहीतरी चाललेलं आहे. ते तुम्हाला 12 सप्टेंबरला आवडेल बघायला. पण माझा एक लव्ह स्टोरी आहे माझ नाही, माझी माझी एक लव्ह स्टोरी आहे आणि असलं
तर काय, तर काय,
तर माझी माझी एक लव्ह स्टोरी आहे, माझं माझं एक थ्रिल आहे, माझी माझी एक ॲक्शन आहे, माझी माझी हॉरर आहे, माझी माझीच कॉमेडी सुद्धा आहे. त्यामुळे माझं माझं मी या सिनेमात बाबा सगळं केलेलं आहे. मी स्वतः बरोबर या सिनेमात खूप वेळ घालवला आहे, त्यामुळे.
मला खूप left out feel होतं. I am waiting for 12 September. So thank you so much guys, आणि असेच धम्माल चित्रपट करा, आमच्या सगळ्यांच्या भेटीला या. ऑल the best आणि thank you so much.
thank you so much Rajshri.
Thank you so much. Thanks a lot. Thanks a lot.